रसिको, आपण आता अनुभवणार आहोत मराठी संगीत नाटकाच्या सुवर्णकाळाला, म्हणजे एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे चौतीस या तेवीस वर्षांचा कालखंड. मराठी संगीत नाटकांचा सुवर्णकाळ निर्माण केला बालगंधर्व, केशवराव भोसले, मास्टर दीनानाथ, सवाई गंधर्व यासारख्या गायक नटांनी. गोविंदराव टेंबे, भास्करबुवा बखले, रामकृष्णबुवा वझे, मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्यासारख्या संगीत दिग्दर्शकांनी आणि मानापमान, स्वयंवर, संशय कल्लोळ, एकच प्याला, राक्षसी महत्वाकांक्षा, पुण्यप्रभाव, भावबंधन, कानोपात्रा, रणधुंदुबी इत्यादी नाटकांनी. मराठी संगीत नाटकातील गायकीचा आणि चालींचा कायाकल्प करणारी, गायनाचा भरपूर फैलाव करणारी मानापमान व स्वयंवर ही दोन नाटके. मानापमान नाटकानं ललित संगीताचा आदर्श पुढे ठेवला तर स्वयंवर या नाटकानं रागदारी संगीताचा. एकोणीसशे अकरा साली किर्लोस्कर मंडळीनं सादर केलेल्या मानापमान नाटकापासून मराठी संगीत नाटकाच्या सुवर्णकाळास सुरुवात झाली. या नाटकानं केलेल्या क्रांतीची माहिती घेण्याआधी त्यातल्या एका गीताचा आस्वाद घेऊया. ते गीत आहे खरा तो प्रेमा ना धरी लोभमनी. हे मिश्र मांड रागातले पद सादर करीत आहेत केतकी गोडबोले आणि तबल्यावर साथीला आहेत नितीन भट.
ह्या लक्ष्मीधराला द्रव्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. पण मलाही असेच नव्हते का वाटत? आज धैर्यधरजींनी माझ्या डोळ्यात अंजन घातले. प्रेम म्हणून ज्याला म्हणतात त्याची आणि माझी ओळख इतके दिवस होतीच कुठे? कारण खऱ्या प्रेमाला आणि खऱ्या दयेला मोबदल्याची गरज नसते. प्रेम आणि दया म्हणजेच सुखाचा झरा, खरा परमानंद. आणि तो एकदा मिळाला ना की प्रेमी जीवाला कोणचा लोभ शिल्लक राहणार? खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. नभी जन ही तरत भास करता पत, नभी जन ही तरत भास करता पत, नभी जन ही तरत.
नभी जन हितरत भास्कर तापत विकसित पाहा नलिनी. खरा तो प्रेमा हा हा खरा तो प्रेमा हा हा खरा तो प्रेमा हा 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 खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. पीडित जन देखता स्वसुखात्यागी दया जन भय हरण हे जी सुख सदया देवराया. दर्शन गुणवंता नाचवी प्रेम लहरी. गुणरसपान हे जी सुख प्रेम दया नागर्जनी. आ ना धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा कसा धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा कसा धरी प्रेमा कसा धरी प्रेमा कसा धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. आ ना धरी लोभ मनी. आ ना धरी लोभ मनी. आ ना धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा प्रेमा खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी धरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, ना धरी लोभ मनी, ना धरी लोभ मनी.
रसिको, मानापमान या नाटकाद्वारे मराठी संगीत रंगीत रंगभूमीला गोविंदराव टेंबे यांच्या रूपात सर्वात पहिला स्वतंत्र दिग्दर्शक मिळाला. त्याआधी नाटककार किंवा लेखकच नाटकाची संगीत योजना करीत असे. मानापमानचे लेखक कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांनीही संगीत देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते जमले नाही. ही बाब संगीत रंगभूमीला उपकारक ठरली आणि स्वतंत्र संगीत दिग्दर्शक ही संस्था उदयाला आली गोविंदराव टेंब्यांच्या रूपात. गोविंदराव टेंबे अठराशे नव्वद ते एकोणीसशे दहा या कालखंडात किर्लोस्करी संगीत नाटक परंपरेत बदल करण्याचे झालेल्या सर्व सफळ आणि निष्फळ प्रयोगाचे साक्षी होते. त्या अनुभवातून, अभ्यासातून त्यांनी अभिजात संगीतावर भर देत मौजुद्दीन, गौहरजान, मलकाजान वगैरे कलावंतांच्या पूरब बाजाच्या ठुमरी, कजली, कव्वाली जातीच्या ढंगदार व रंगदार चालींचा उपयोग करून मानापमानची पदे बांधली. मानापमानचे संगीतच क्रांतिकारक होते असं नाही, तर लेखनाच्या दृष्टीनेही ते नवीन क्रांती करणारे नाटक होते. मानापमानमध्ये साक्या, दिंड्या आणि इतर वृत्तांना पूर्णपणे रजा दिली गेली. पदे उपरी किंवा ज्यांच्यावर कथासूत्र अवलंबून नाही अशी, पण स्वरविस्ताराला, गायनाला अनुकूल अशी कमी शब्दांची बांधली गेली. त्यांची संख्याही आता मर्यादित म्हणजे तिसाच्या आत आली. ही वैशिष्ट्ये स्पष्ट करणारे मानापमानमधील आणखी एक पद शुरामी वंदिले ऐकूया. या पदाची आज आपणा सर्वांना परिचित आहे ती चाल आहे दिलेली मास्टर दीनानाथांनी. ते जेव्हा एकोणीसशे सत्तावीस साली धैर्यधराची भूमिका करू लागले तेव्हा त्यांनी ती बांधली. टेंब्यांनी बांधलेली मूळ चाल पूर्वी ठुमर ठुमरी अंगाची चाल होती आणि ती कशी असेल असा विचार करून आधीच्या प्रयोगात श्री राघवेंद्र बापट यांनी हे गाणं तयार केलं होतं. पहिल्या प्रयोगाला त्यांनी ते सादरही केलं, परंतु दोन दिवसापूर्वी त्यांच्या प्रकृतीमुळे त्यांना काम करणे अशक्य झाल्याने अवघ्या दोन दिवसाच्या तयारीनं श्री उदय दडपे यांनी हे पद सादर केले आहे, तयार केले आहे. तर आपण त्यांचे टाळ्यांच्या कडकडाटानं अभिवादन करूया. रसिको, आपल्याला या गाण्याचा वेगळा ढंग, मूळ ढंग जरूर आवडेल. शुरामी वंदिले हे पद श्याम कल्याण रागावर आधारित आहे आणि तबल्यावर साथ देत आहेत अमित खेर.
महाराजांनी आपणास पन्नास लाखाची जागीर दिली, तीही आपण परत केली.
होय, पण मी पन्नास लाखाचं काय करायचं?
कितीही दौलत मिळाली तरी ती खर्च कशी करायची ही समजायला पिढी जात श्रीमंती असावी लागते.
महाराजांनी एकंदर एक कोटीचं उत्पन्न ह्या विजयाच्या प्रसंगी सैनिकामध्ये वाटण्याकरता काढलं होतं. त्यातले पन्नास लाख मी घ्यावे आणि पन्नास लाख सैनिकात वाटावे अशी ताकीद झाली. पण हाताखालच्या लोकांची कामगिरी तपासली तर प्रत्येकाचं शौर्य माझ्याहून अधिक जाणवलं. तेव्हा सर्व कोटीचे उत्पन्न वाटून दिलं. सेनापतीनं शूर सैनिकांचं उजर अशा रीतीनं प्रथम करणं अत्यंत आवश्यक असतं, नाही का? शूरामी वंदिले, शूरामी वंदिले, शूरामी वंदिले, शूरामी वंदिले, हे शूरामी वंदिले, शूरामी वंदिले, धारातीर्थी जपते आचरती सेनापती यशयाची बळे, शूरामी वंदिले, हे शूरामी वंदिले, शूरा आमी शूरा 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 मी वंदिले, शूरा मी वंदिले. आ आ समरी शिरकमला समरी अर्पिती शिरकमला अर्पिती शिरकमला समरी कमला आ शिरकमला समरी शिरकमला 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 आ आ आ शिरकमला समरी अर्पिती शिरकमला समरी अर्पिती शिरकमला समरी अर्पिती शिरकमला समरी शिरकमला समरी अर्पिती शिरकमला समरी अर्पिती जनहित पूजन वीरा सुख शांती राजसुखिया साधू मुळे वंदिले सुरामी वंदिले ए सुरामी वंदिले सुरामी वंदिले मी वंदिले मी वंदिले.